साफसफाई करताना दगड खचला आणि समोर जे आलं त्यामुळं पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराचं गूढ आणखीनच वाढलंय. खचलेला दगड काढून पाहिला असता एक तळघर वजा खोली आढळली. या तळघराच्या निमित्तानं पुरातन काळातील काही माहिती आणि रहस्य समोर येण्याची शक्यता वर्तवली जातीये. सध्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धनाचं आणि जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासन निधीतून या कामाला सुरुवात झाली आणि काम पूर्णत्वास येत आहे. बाजीराव पडसाळी, गर्भगृह, सोळखांबी, सभामंडप आणि इतर ठिकाणी काम सुरू असून चांदी देखील बसवण्यात येणार आहे. पंधरा मार्च पासून गाभाऱ्यात जतन आणि संवर्धन करण्याचं काम सुरू केलंय आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद करण्यात आलं होतं. हे काम अंतिम टप्प्यात आलंय आणि दोन जून पासून हे पदस्पर्श दर्शन पुन्हा सुरू केलं जाईल. पण तत्पूर्वी समोर आलेल्या तळघरानं सगळ्यांचीच उत्सुकता आणि गूढ वाढवलंय.
पंधरा मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं. गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं. आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि दोन जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत. सोळखांबीमध्ये एक आपले पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे, हनुमान दरवाजाच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे, अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली. तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं.
तात्काळ मंदिर समितीतील अधिकारी आणि वास्तुविशारद आब्बळे यांनी पाहणी केली तर तळघर हे पाच ते दहा फूट असल्याचं निदर्शनास आलं. तळघरात काही मूर्ती असल्याची शक्यता नाकारता येत नाही. पंढरपुरातील महाराज मंडळी, अभ्यासक यांच्याकडून तळघराच्या इतिहासाविषयी माहिती घेण्याचं काम सुरू आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे खरं तर खूप जुनं, सांस्कृतिक, धार्मिक, ऐतिहासिक आणि पुरातत्वीय महत्त्व असणारं मंदिर. मात्र यात काळाच्या ओघात नैसर्गिक आणि मानवनिर्मित कारणांमुळे अनेक बदल झाले. याच मंदिराला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी राज्य सरकारनं पुढाकार घेत त्र्याहत्तर कोटी रुपयांचा विकास आराखडा आखला. आषाढी एकादशीला काही दिवस उरलेले असतानाच आता वैष्णवांना विठ्ठल भक्तीची ओढ खुणावतीये. कारण जवळपास सातशे वर्षांपूर्वीचं विठ्ठलाच्या या सुरेख मंदिराचं मूळ स्वरूप हे नुकतंच समोर आलंय. यंदाची आषाढी आणि इतकंच नाही तर पुढचे सर्वच दिवस या मंदिरात येऊन विठुरायाचं रूप निहाळणं एक खास अनुभूती देऊन जाईल.
मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत. आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं ह्याचा वारंवार पाठपुरावा केला आणि मध्यंतरी रांजणा गावली होती, त्याची चौकशी करावी, इथं काय मोडी लिपी स्त शिलालेख ह्याची चौकशी व्हावी आणि विट मू मूर्त्या ज्या आहेत त्या मूर्त्याच्या खाली महादेवाच्या पिंडे आहेत का आणि कुठं तळघर आहे का, असं निवेदन आम्ही पुरातन खात्याला दिलं होतं. त्याची पूर्ण चौकशी करून अधिकाऱ्यांना हे यश आलेलं आहे. आता आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या माध्यमातून अशी मागणी करतोय, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं जोपर्यंत असे किती तळघर आहेत, इथं मोठं प्रति पंढरपूर खाली आहे का, प्रति विठ्ठल मंदिर खाली आहे का, प्रति विठ्ठलाची मूर्ती चंत ह्याच्या खाली आहे का, ह्याची सखोल चौकशी करावी आणि असे किती तळघर आहेत ही सगळ्याची सखोल चौकशी करावी. आणि जोपर्यंत ह्याचा सगळा सोक्षमोक्ष लागत नाही, ह्याची सगळी चौकशी होत नाही, तोपर्यंत चोवी दर्शन जे चालू करणार आहे ते दर्शन चालू करू नये. आणि आम्ही वारंवार म्हणतोय, ही जी शिलालेख आहेत ह्या शिलालेखावर जुना इतिहास आहे तो लपवण्याचं काय षडयंत्र इथले काय अधिकारी काय लोक करत आहेत आणि त्या जे दगडावर लिहिलेलं आहे, कोरलेलं आहे मोडी लिपीत, ते पण फोडण्याचं काम केलं आहे, ह्याची पण चौकशी करणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर इथे जेवढं जेवढं काय पुरातन वस्तू आहेत ह्याचा अभ्यास होऊन ह्याच्यावर काय लिहिलं आहे ह्याची माहिती घ्यावी आणि अशी किती तळघरं आहेत ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि ह्यातली काय गावलेली माहिती C C T V footage वगैरे चेक करावे तरच दर्शन चालू करावं, अशी मागणी मी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं करतोय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.